नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. 20 जुलैपासून पाचव्या वेळी आमरण उपोषण सुरू केलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी आज आपलं आमरण उपोषण आंदोलन स्थगित केलं आहे. काल त्यांची प्रकृती खालावली, त्यामुळं ग्रामस्थ आणि काही मराठा आंदोलनातील कार्यकर्त्यांनी त्यांना आग्रह करून आपल्या प्रकृतीसाठी तुम्ही औषध उपचार घ्या असा आग्रह केला. त्यामुळं त्यांना काल 4 सलाईन देण्यात आली आणि मग मी काय सलाईन लावून आमरण उपोषण करण्याचं नाटक करू का असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी आज सकाळी आपलं पाचव्या वेळेचं आमरण उपोषण स्थगित केलं. गावात ज्यांच्यावर लाठी हल्ला आणि गोळीबार झाला होता त्या महिलांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन त्यांनी आपलं आमरण उपोषण स्थगित केलं आणि त्याचबरोबर राज्य सरकारला 13 ऑगस्ट ही डेडलाईन दिली आहे. या 13 ऑगस्टपर्यंत सरकारनं सगळे सोयऱ्याचा अध्यादेश आणि सरसकट ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी त्यांनी परत एकदा मागणी केली आहे. याचबरोबर त्यांनी आपल्याविरुद्ध उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांची भाजप कटकारस्थान करत आहे, आपला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं मी जिवंत असेपर्यंत भाजपचा उमेदवारच निवडून येऊ देऊ नका असं आव्हानही त्यांनी आपल्या समर्थकांना केलं. इकडे <clears throat> Dharashiv जिल्ह्यातील येरमाळा येथे आज भर पावसात येरमाळा पंचक्रोशीतील मराठा आंदोलक समर्थकांनी बैलगाडी मोर्चा काढला. या बैलगाडी मोर्चा समवेत हजारो युवक पण भर पावसात या मोर्चात सहभागी झाले होते. त्यांनी सरकारनं वेळ काढूपणा करू नये, लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा निर्णय घ्यावा अशीही मागणी या तिथं केली. इकडं मनोज जरांगेंनी उपोषण सोडताना जे काही देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर आरोप केले त्याला उत्तर द्यायला जी भाजपच्या याच्यातून ठरलेली टीम मराठा आमदार, तेही 2 विधान परिषदेतले, आज तिसरा विधानसभेतील आमदार निलेश राणे यांच्या रूपानं मैदानात. प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे पाटलांचे बेछूट आरोप आम्ही खपवून घेणार नाहीत, आम्ही जशाला तसं उत्तर देऊ असं ठणकावून सांगितलं. आणि मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे महाविकास आघाडीनं प्रायोजित केलेलं आंदोलन आहे असाही त्यांनी आरोप केला. तर प्रवीण दरेकर यांनी पण मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण स्थगित होताच तात्काळ पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे पाटील यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे, त्यांना शरद पवार, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी आंदोलनाला प्रोत्साहित करते, त्यांच्याला बळ देते असं त्यांनीही आरोप केला आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमदार असलेले खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र आमदार निलेश राणे यांनीही पत्रकाराशी माध्यमांशी संवाद साधताना <clears throat> Manoj Jarange <clears throat> हे मराठा जातीतील लोकांना भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, आम्हीही लवकरच सकल मराठा मोर्चाचं आयोजन करणार आहोत अशीही त्यांनी घोषणा केली. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केल्यानंतर ते उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयात दाखल झाले आहेत. 1-2 दिवसानंतर ते परत हे झाल्यानंतर आपण सर्वांना एकत्र बोलू, चर्चा करू आणि आपलं 7 तारखेपासूनचा मराठा जनजागृती शांतता यात्रेचा दुसरा टप्पा सुरू करू असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. एकूण <clears throat> या प्रकरणावर उलट सुलट चर्चा सुरू आहे, एकमेकावर आरोप प्रत्यारोप रूपाची राळ उडवली जात आहे, पण प्रत्यक्षात सरकारनं आजपर्यंतही मराठ्यांच्या आरक्षणासाठीचे कुठलं पावलं उचलल्याची दिसून येत नाही आणि ही बाब खटकण्यासारखी आहे. लवकरच विधानसभा निवडणुका लागतील आणि त्या विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांची हवा काढून घेऊन लोकसभा निवडणुकीप्रमाणे त्यांच्या मागे समाज राहू नये यासाठी भाजप आणि भाजपकडूनच आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या प्रयत्नांना यश येतं की नाही हे येत्या काळातच आपल्याला कळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.